गेले काही दिवस माजी आमदार वैभव नाईक यांच्या विशेष मर्जीतले असणाऱ्या दिग्गज पदाधिकाऱ्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा होती. त्याला अखेर सोमवारचा मुहूर्त मिळालाय. ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रवक्ते माजी नगरसेवक मंदार केणी यांच्यासह माजी बांधकाम सभापती यतीन खोत, माजी महिला आणि बालकल्याण सभापती दर्शना कासवकर, भाई कासवकर, अशोक कासवकर, युवा सेना उपशहर प्रमुख अमन गोडावले यांच्यासह ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सोमवारी ठाकरे शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करीत भाजपचं कमळ हाती घेतलंय. या दिग्गजांच्या प्रवेशामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाला मोठं पाठबळ मिळणार आहे. भाजपच्या प्रदेश कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेशावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला.
नक्कीच गिरी, मालवणचे तीन माजी नगरसेवक ज्यामध्ये मंदार केणी, यतीन खोत आणि दर्शना कासवकर यांचा यांनी काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये प्रवेशासंदर्भात प्रवेश होणार होता, मात्र काही कारणांमुळे हा प्रवेश थांबला होता. मात्र त्यानंतर काल आपण बघितलं तर ज्या ज्या चर्चेतच नव्हत्या त्यांनी ज्या सेजल परब आहेत मालवणच्या दांडी येथील नगरसेविका, माजी नगरसेविका, त्यांचा या माध्यमातून भाजपमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला आणि त्यानंतर आज गेले कित्येक दिवस हा थांबलेला पक्षप्रवेश होता या तिघांचा, तीन माजी नगरसेवकांचा, त्या पक्षप्रवेशास आज मुहूर्त मिळाला आणि आज या तिघांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा भाजपमध्ये प्रवेश केला. यामध्ये शिवसेनेचे ते जिल्हा प्रवक्ते आहेत मंदार केणी, हे वैभव नाईक यांचे खास मर्जीतील होते, ते यतीन खोत हे सुद्धा वैभव नाईक यांच्या खास मर्जीतले होते आणि त्यांनी त्यांच्यासह माजी महिला व बालकल्याण सभापती दर्शना कासवकर, भाई कासवकर, अशोक कासवकर, युवा सेना उपशहर प्रमुख अमर गोडावले यांच्यासह ठाकरे गटाचे जे काही पद कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यासह पदाधिकारी उपस्थित होते. मंदार केणी हे धुरीवाडा येथील प्रभागातून सलग तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांनी वाटचालीची सुरुवात ही राष्ट्रवादी काँग्रेसमधून केली होती. त्यानंतर नारायण राणे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर राणे स्वाभिमानमध्ये राणे यांनी पक्ष काढला. त्यावेळी स्वाभिमानमध्ये सुद्धा ते तालुका अध्यक्ष म्हणून मंदार केणी कार्यरत होते. मात्र नारायण राणे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये न जाता राणेंची त्यावेळी साथ सोडली आणि त्यांनी ठाकरे गटाला वैभव नाईक यांच्या उपस्थितीत, उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर दोन्ही पद या मंदार केणी आणि या द्वंद्व सुरू होतं भाजप आणि त्यावेळी विधान लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि आता अचानक या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
तसं त्यांच्या अंतर्गत कुरबुरी होत्या ठाकरे गटात. त्या मंदार केणी यांनी ज्यावेळी पक्षप्रवेश भाजपमध्ये ज्यावेळी करणार होते त्यावेळी बोलून दाखवलेल्या होत्या की त्यांच्या तालुका प्रमुखावर किंवा पक्षांतर्गत मंडळींवर त्यांचा रोष होता. हे निमित्त धरून त्यांनी मंदार केणी आणि येथील नगरसेवक होते यांनी या ठिकाणी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. मात्र त्या ठिकाणी सुद्धा प्रवेशास ग्रीन सिग्नल मिळाला नव्हता. मात्र आता रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष झाल्यावर त्यांनी हा प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका असतील, याचा फटका या उबाठा गटाला बसण्याची शक्यता आहे. कारण मंदार केणी यांचं आणि यतीन खोत यांचं ग्रामीण भागात सुद्धा नेटवर्क तसंच चांगलं आहे. त्यामुळे शहरात तर ते नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. आता चार नगरसेवकांनी प्रवेश केल्यामुळे भाजपची ताकद या निमित्ताने वाढलेली पाहायला मिळते. आणि सध्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे आहेत आणि भाजप सध्या महायुतीचीच या ठिकाणी बोलबाला पाहायला मिळतोय, तर ठाकरे गटाला मात्र सन्नाटा पाहायला मिळतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.